नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची ला लाखो भक्त भाविक भक्त सेवा करतात, परंतु अज अजूनही असे लोक लोक आहेत की भावी काही भाविक स्वामींची सेवा करावी किंवा नाही हे त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतो. तर काही जणांना सा समजतो की म्हणजे गैरसमज नको म्हणून काही लोकांनी काही लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला हा प्रश्न आहे. या सर्वांचा विचार करून आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. सर्वप्रथम स्वामींची पूजा ही आपल्या घरी झालीच पाहिजे. स्वामींचे अधिष्ठान ठेवून घरात आपल्या स्वामी महाराजांचं अधिष्ठान असले पाहिजे. आपण स्वामी महाराजांची प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना क करू शकता. स्वामींची मूर मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार आपल्या घरात महाराजांचं अधिष्ठान करावं. यात कुठलाही भेदभाव नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो. असं काहीही नाही आहे. प्रत्येक गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, पंचामृताने अभिषेक घालावा, रोज नैवेद्य आणि आरती करावी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी असं काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी सेवासुद्धा ते खूप अतिप्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने आपल्या आपण आर आतर्कने हाक मारलेले, आपण अर्पण केलेल्या केवळ एक कमल पुष्पाने धावून सुद्धा येतात आणि कोट्यवधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारे पूर्ण ब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्याला रागवेल ही भावना चुकीची आहे. ही भावना चुकीची आहे. तेव्हा स्वामी समर्थ महाराज रागवतील ही भीती सा भक्तांनी स्वामी समर्थ महाराजांच्याबद्दल काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामींची तोडकी मोडकी सेवा करावी, यात कुठलाही गैर नाही आहे. दुसरी बाब म्हणजे स्वामींची प्रतिमा घरी ठेवावी तर ती कशी ठेवावी व कोणती ठेवावी, कारण स्वामींच्या मूर्ती मूर्तीपेक्षाही थोडेसे जास्त गैरसमज स्वामींच्या प्रतिमेबद्दल बी निर्माण झाले आहेत. तेव्हा आपण आता ते गैरसमज आणि सत्यता हे तपासून बघू. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत असलेले काही निरर्थक गैरसमज यावर मी तुम्हाला खुलासा करून सांगणार आहे. आपल्या घरामध्ये स्वामींची प्रतिमा फोटो हे राजयोगात असला पाहिजे. हातात ब्रह्मांड किंवा गोटी नसलेली नको. स्वामींची वटवृक्षाखाली प्रतिमा असली तरीही चालेल.
स्वामी महाराजांचा उभे असलेला फोटो नको. कारण काय तर व प्रतिमा वरील संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात. संसारिक अथवा प्रापंचिक लोकांसाठी पूजन करू नये. हे सर्व गैरसमज आहे. योग्य आणि सत्य आहे काय तर मुळीच नाही. वरील सर्व गैरसमज ते धा सरळ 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 खोटे आहे. कारण ज्या ज्या स्वामींना आपण ब्रह्मांड नायक मानतो त्यांच्या ब्रह्मांड नायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवला नाही म्हणजे तोच परब्रह्म स्वरूप ब्रह्मांड नायकत्व अमान्य करण्यासारखे आहे. तसेच तसेच जे स्वामी अक्कलकोटामध्ये बावीस वर्ष फक्त वटवृक्षाखाली बसले होते त्यांचा तो स्वरूपातील फोटो ठेवायलाच पाहिजे. कारण आपल्या धर्मात जिला गोमाता मानले जाते तिची पूजा सर्वत्र मांगल्य निर्माण करते असे म्हणतात. जिच्या तेहतीस कोटी देवी विराजमान आहेत आणि अशी श्रद्धा आहे की जिचे मूत्र आणि विष्ठा हे पवित्र मानले जाते. किंबहुना त्याशिवाय कुठलेही मंगल कार्य संपन्न होत नाही. आणि सर्वात महत्त्वाची महत्त्व म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील वास्तव्य काळात ज्या भगीरथी गाईला क्षणभरही उत अंतरू दिले नाही, तिच्या मृत्यूनंतर एखादी तपस्वी यो योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली, तिच्याच तिच्याचसोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई करणे हे कुठला न्याय? जे परब्रह्म आहेत, भक्त वत्सल आहेत, भक्त अभिमानी आहेत आणि भक्तांच्या पाठी सदैव उभे राहतात, त्यांचा उभा असलेला फोटो पूजन करू नये असे म्हणणे किंवा वरील प्रकारच्या प्रतिमाचे पूजन करू नये हा अपराध आहे. हा अपराध कोट्यवधी ब्रह्महत्यापेक्षाही मोठा अपराध आहे. स्वामींच्या लीला काळामध्ये श्री बाळप्पा महाराज महाराजापासून ते आनंद आनंदनाथ महाराजापर्यंत सर्व स्वामी भक्तांनी वटवृक्षातील हातात ब्रह्मांड घेतलेलाच फोटो पूजत आहे. त्यापैकी संन्यासी कमी आणि संसारिक जास्त आहेत, पण त्यांचे त्यांचं कधीही वाईट झालेलं नाही, तर मग आपले कसे काय वाईट होईल? त्यांना त्यांना या स्वरूपात सामावून घेणारे स्वामी अशा प्रतिमाने पूजनाने आमचे काहीही वाईट करणार नाहीत असा विचार मनात आणणे ही सुद्धा स्वामींची घोर प्रतारणा ठरेल. असे तेव्हा तेव्हा अशा गैरसमजांना बळी न पडता स्वामी भक्तांनी या बाबीकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी आतरकेने सेवा, मनोभावे सेवा करून घ्यावे ही नम्र विनंती. स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामी मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यावे, अष्टगंध लावावा. उपलब्ध असतील तर फुले स्वामींना अर्पण करा, नसतील तर काहीही हरकत नाही. स्वामी महाराजांना सर्वच फुले आवडतात, त्यांना अप्रिय फूल असे कोणतेही नाही. तेव्हा उपलब्ध असणारे सर्व फुलं स्वामींना, तुळशीच्या मंजुळा, तुळशीपत्रे स्वामींना वाहावीत. नंतर अक्षता वाहाव्यात. त्यानंतर मग दीप धूप लावून आपण जी भाजी भाकरी खातो त्यांचा सर्व सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवावा. एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे, फरसण ठेवले तरी चालेल. केलेली प्रत्येक गोष्ट स्वामींना अर्पित करा. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असेच काहीच नाही. फक्त सृष्ट पूर्ण सृष्टी त्यांचीच आहे. निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत. तेव्हा अभग्य अभक्ष्य म्हणजे मांसाहार सोडून तुम्ही सर्व प्र व्हेज व्हेज सर्व जेवण तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. शाकाहारी जेवण सर्व सर्वांना सर्व शाकाहारी जेवण महाराजांना रोज तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करा. घराबाहेर पडताना व बाहेर बाहेरून घरात आल्यावर प्रथम स्वामींचे दर्शन घ्या. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा, आचरता ठेवा, शुद्ध आचरण तुमचं वागण्यामध्ये शुद्ध ठेवा. प्राणीमात्राबद्दल दया असू द्या, कुणाबद्दलही द्वेष मत्सर ठेवू नका. सर्वांचे कल्याण व्हावे हीच सदैव भावना स्वामीचरणी ठेवा. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामींची पूजा जरी नाही झाली, त्यांचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणातून क्षमा मागावी व आपल्या हृदयातून स्वामींचा ध्यास करणे खूप महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.